अहमदपूर चाकूर विधानसभेचे उमेदवार उत्तमराव वाघ यांची जाहीर सभा जानवळ येथे पार पडली. उत्तमराव वाघ येताच नागरिकांनी वाजत गाजत पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत केले. उत्तमराव वाघ यांच्या सभेला गर्दी पाहता चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. उत्तमराव वाघ यांना कुठलाही राजकीय वारसा नसताना या मतदारसंघातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गावागावात जाऊन उत्तमराव वाघ यांनी मतदारांशी संवाद साधत आपले संघटन मजबूत केल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत उत्तमराव वाघ यांचा विजय निश्चित असल्याचे आता त्यांच्या समर्थकांकडून बोलले जात आहे.
प्रतिक्रिया ऐकल्या की बाबा गेले पाच वर्ष जे जे लोक निवडून गेले त्यांना आणखी तोंड बी दाखवले नाही, त्यांच्या समस्येवर काही निर्णय बी नाही. आता जनते जनता कंटाळलेली आहे की बाबा ह्याच ह्याच लोकांना आमदार करायचं कुठपर्यंत. आता आमच्या गोरगरिबातले लोक आमदार व्हायला पाहिजे, जे की उद्या मी होईन, अनेक नंतर अनेक गरीबातला कोणतर होईल, जे समाजाची जे समाजाची सेवा कराल, जो समाजासाठी संघर्ष कराल आणि जो समाजाचे प्रश्न ज्वलंत विधानसभेत मांडल अशा माणसाच्या पाठीमागे राहायचे आहे. बघा आज शेतकऱ्याची शेतकऱ्याची म्हणजे काय हालापेष्ट आहे. आपण म्हणतो की बाबा आमचा महाराष्ट्र साधू संतांचा देश आणि शेतकऱ्याचा देश, पण आज विकासापासून शेतकरीच वंचित आहे. बऱ्याच गोरगरिबाला जे दलित समाजाचे लोक असतात त्यांना जमिनीचं प्रमाण फार कमी असतंय. मग त्या समाजासाठी आपल्या मतदारसंघामध्ये काही रोजगार आहे का बघा, गोरगरिबासाठी काही रोजगार आहे का बघा, शेतकऱ्याचा म्हणजे शासकीय रोजगार, म्हणजे हा विकास होऊ शकत नाही. आता जनतेने ठरवलंय जो आमचा विकास करेल, जो आमच्या समाजाच्या समाजाचे प्रश्न एक लक्षात ठेवून मार्गी लावेल अशा माणसाच्या पाठीमागे राहायचे त्यांना.
जसं जसं तुमच्या
हे बघा, मला त्यांच्या किती अडचणी तयार होऊ द्या, मला तुम्हाला सांगितलं की मला भरपूर त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण हा उत्तमराव वाघ, मी एक आज आज मी एक उत्तमराव वाघ आहे, पण ह्या दोन्ही तालुक्यात तुम्हाला उत्तमराव वाघचे विचार दिसतील आणि ह्या उत्तमराव वाघचे विचार हे जनता ज्वलन करणार आहे. काय होऊ द्या मला, म्हणजे त्यांनी किती त्रास देऊ त्रास देऊ द्या, मी मरण पत्करेन, पण ही मी माझ्या गोरगरिबासाठी संघर्ष करत राहणार.
शेवटी विराट सभा घेताय, गावोगाव प्रयत्न करताय, पण आपण अनेक चाकूर शहरामध्ये झाला, अहमदपूर शहरामध्ये पण जाताय, ते तिथल्या तिथल्या लोकांचे ज्या ज्या पक्षाचे नेते आहेत ते तुम्हाला कुठेतरी टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत किंवा हे करण्याचा प्रयत्न करतायत.
हे बघा, आता तुम्हाला सांगितलं प्रत्येक गावामध्ये तुम्ही शिवणखेडला माझी सभा बघितली, आज जानवळ जानवळला सभा बघितली, जे की असं भूतो न भविष्यती सभा.
जनतेला वाटायला लागलंय की आमच्या गोरगरिबातले आमदार करायचं आमच्या विकासासाठी. बघा, आज आपल्या मतदारसंघामध्ये शिकलेल्या पोराला रोजगार नाही, शेतकऱ्याला रोजगार नाही, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही आणि ह्या ज्वलंत प्रश्न प्रश्नावर कुणीच बोलायला तयार नाही. तुम्ही आज तुम्ही तुम्हाला माहित आहे, आरक्षणाचे सुद्धा विषय तुम्हाला माहित आहेत, किती म्हणजे ज्वलंत म्हणजे किती आरक्षणाचा विषय पेटलेला आहे. पण एक वर्षापासून बघ- बघता तुम्ही, इथं सर्व जाती धर्माची जनता असेल, पण एक वर्षापासून तुम्ही बघला लाव आरक्षण कोणी ओबीसी आरक्षण राहू द्या, मराठा आरक्षण राहू द्या, कोणतंही राहू द्या, पण या आरक्षणाचा विषय कुणी सोडवला का बघा. म्हणजे फक्त बघायचं आणि त्यांना भेटीगाठी भेटीगाठी द्यायच्या आणि आम्ही तुमचा तुमच्या समस्या मानतो असे आश्वासन, खोटे आश्वासन द्यायचं. तर जनता ओळखायला लागली आहे की बाबा या खोट्या लोकांपासून आता सावध राहायच्या म्हणून.
ठीक.